मेळाव्यामध्ये बोललो, त्यामध्ये मी डॉक्टरांचा उल्लेख केला होता की ते डॉक्टर बाळासाहेबांच्या वरती उपचार करत होते आणि त्या डॉक्टरांचं असं म्हणणं आहे. मग आता अनिल परब त्या डॉक्टर डॉक्टरांच्या वती देखील दाव टाकणार आहेत का पैशांसाठी? पण त्यांच्याकडे पैसे कमी पडले आता. ते पैसे मिळवण्यासाठी आणि गरिबांना वाटण्यासाठी त्या डॉक्टरांच्या वती देखील अनिल परब करणार आहेत का दावा? आणि म्हणून मी आज निर्णय घेतला, कालपर्यंत मी थांबलो होतो, मी आज निर्णय घेतला या प्रकरणाबाबत शासनानं सीबीआयची चौकशी करावी म्हणून मी आता पत्र देणार आहे उद्या मुख्यमंत्र्यांना सोमवारी. बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये दोन दिवस त्यांची बॉडी ठेवली होती का याबाबत मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून याची सीबीआय चौकशी लावा अशी मागणी मी लेखी आता करणार आहे. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. मग आणि परत जावं कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये, आणि कोणाकडे पैसे मिळतात ते बघावेत. काय बोलतो आपण, थोडं भान पाहिजे. कुठल्या बाकड्यावरती रामदास झोपला होता तू बघणार, तू कोण होतास का त्यावेळेला? अरे आम्ही सगळे नेते बाहेर पडल्यानंतर तू आता माझा सुद्धा मालक झाला असता तर तू होतास कोण? काय संबंध तुझा होता तिथे? हा एक गोष्ट होती तुझ्याबाबत. मला वाटतं बाळासाहेबांचं मृत्यूपत्र झालंय त्याशी आपला काय संबंध असावा कदाचित, असं मला वाटतंय. आणि म्हणून आपण काय बोलतो थोडं भान ठेवावं. एक गोष्ट आपली मला आपल्याला सांगायची आहे. आणि परब साहेब, तुम्ही वकील आहात, तुम्ही शिकलेले शिकलेले आहात.
चंद्रग्रहणाच्या रात्री, चंद्रग्रहण ज्या दिवशी होती, पौर्णिमा होती त्या दिवशी रात्री बारा वाजता आपण कोळीवाड्याच्या स्मशानभूमीमध्ये एक बकरा कापलात का? पण आपल्यासारखाच कोणती माणूस होता असं त्यांचं म्हणणं आहे. बघणाऱ्यांचं बघणाऱ्यांचं म्हणणं असं आहे की अनिल परब सारखीच व्यक्ती होती, त्यांच्यासोबत एक बिल्डर एक गाडी घेऊन आला होता, त्या गाडीतून एक बकरा घेऊन आला होता आणि दोन नंगे बाबा पूर्ण नंग लग्न होते, असे दोघांना घेऊन त्या स्मशानभूमीमध्ये आले होते. आणि तिथं माझ्या मुलाचा योगेशचा आणि रामदास कदम असे दोघांची नाव घेऊन त्या बकऱ्याला कापलात तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे. मला नक्की माहिती नाही. तर हे वास्तव असेल तर ते चुकीचं आहे. आपण शिकलेली व्यक्ती आहोत, हे आखरी कृत्य आपल्याकडनं होता कामा नये असं मला वाटतंय. आणि म्हणून हे महाराष्ट्राला कळावं, आपण जर खुलासा आपल्याकडनं झाला तर सोयीचा होईल. आपण आपल्याला हात जोडून विनंती आहे, कारण आपल्यासारखीच व्यक्ती कोणती होती असं बघणाऱ्याचं म्हणणं आहे, त्याचा खुलासा व्हावा आपल्याकडून अशी माझी आपल्याला विनंती आहे. तेव्हा हे सगळं थांबवा. मी नवीन नाही पक्षामध्ये, पन्नास वर्ष मी मातोश्रीमध्ये काढलेली आहेत. तुम्ही किती वर्ष होतात मला माहिती नाही. दंगलीच्या वेळेला पोलिसांनी दोन चार लाठ्या मारल्या तर खूप मी मोठं काम केलं असं आपण आहो मागून सांगत होतात लोकांना, उद्धवजींना. आणि माझं म्हणणं असं आहे, मत असं आहे की याबाबत उद्धवजींनी बोलावं स्वतः. मी काल काल पण ते सांगितलं होतं, माझं उद्धवजींना आव्हान आहे. हे चळे चपाटे चमचे बिमचे हे काय माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेत आहेत. उद्धवजींना माझं आव्हान आहे, आपण बोलावं, आपण बोलावं, नाही तर मला नाईलाजानं ह्या सगळ्या घटनेची चौकशी लावावी लागेल.
भाई
बोला.
भाई त्यांनी अ, तुमच्यावरती वैयक्तिक आरोप केलेला आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली तुमच्या पत्नीने अ, जाळून घेण्याचा प्रयत्न केला की जाळल्याची नार्को टेस्ट करा असं ते म्हणतात. वैयक्तिकरित्या आरोप.
होय, माझी माझी तयारी आहे. उद्या पण, उद्याही माझी तयारी आहे. आणि जर त्यातनं सिद्ध झालं नाही तर तुम्हाला काय सजा द्यायची ते पण सांगा. माझी तयारी आहे बिलकुल. त्यावेळेला माझी पत्नी दोन स्टोव होते, स्टोववरती जेवण बनवत होती खेडला. स्टोवचा खालची जे साडी असते त्या साडीला आग लागली पहिल्यांदा आणि मग फडका उडाला आणि त्यावेळी मी वाचवलं माझ्या पत्नीला. हे हात अजून आहे साक्षीदार, हे जळलेलं माझ्या हात आहे. माझ्या पत्नीला मी वाचवले. सहा महिने माझी पत्नी जसलोकमध्ये होती, सहा महिने मी ऍडमिट होतो तिथे. मी थांबलो होतो बाजूच्या कॉटमध्ये एक रूम घेऊन. तर तू आम्हाला काय सांगतोस रे? हे धंदे धंदे आमचे नाहीत आणि आम्ही आज देखील संसार जीवाभावाने करतोय दोघे जण. तर अशा पद्धतीनं तू बदनाम जी केलीस ना, याच्यावरती मी आता दावा टाकेन.
भाई, तुम्हाला भाई तुमच्यावरती आरोप केले आहेत, तुमच्यासोबतच
याच्यावरती मी पहिल्यांदा कोर्ट न्यायालयात जाईन, याच्यावरती मी मानहानी दावा टाकेन, शंभर टक्के टाकेन. आता बोला.
भाई तुमच्यावरती आरोप केले, सोबत योगेश दादांवरती आरोप केले की आईच्या नावानी बार चालवणारे.
बाग नव्हता, ही खोटी अफवा देऊन आमची मानहानी करण्याचा प्रयत्न आहे. ऑर्केस्ट्रा होता, ऑर्केस्ट्रा होता, ऑर्केस्ट्राचं परमिशन होतं आणि ज्या सेटिंग चालूच होता त्याच्याकडे अग्रीमेंट होती, ते अग्रीमेंट आम्ही दिले. आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं एखादी मुलगी विक्षिप्त हवा करत होती, एवढं कळल्यानंतर आम्ही ते हॉटेल देखील बंद केलंय, बंद केलंय. आम्ही इज्जत घेऊन बसलोय. तुमच्यासारखे कोणाच्या बाबतीमध्ये स्मशानामध्ये बक्का कापायची आम्हाला गरज नाहीये. आणि असाल तर सांगा. तर हे जे तुम्ही माझ्या पत्नीच्या बाबतीत आज काढलंय ना, मला दुःख झालंय, वेदना झाल्यात आणि मी न्यायालयात गेल्याशिवाय राहणार नाही. तुला दाखवीन मी आता, तुला दाखवीन.
सर, त्यांनी अब्रू नुकसानीचा तुमचा दावा करणार आहेत ते आणि ते त्यांची जे पैसे आहेत त्याचं पूरग्रस्तांना
अहो मी बोललो त्याच्यावरती, आपण आता आला वाटतं, आपण आता बोललो वाटतं, आला वाटतं.
तुमच्याकडे का भूमिका असतात सर?
मी बोललो त्याच्यावरती की त्यांनी न्यायालयामध्ये जावं, त्याचं स्वागत, पण त्याच्या आधी मी आता याच बाबतीची चौकशी लावीन. एक बा बाळासाहेबांच्या बाबतीत एखादा विषय न्यायालयामध्ये जावा हे मला कधी पटत नव्हतं कालपर्यंत. हे माझ्या मनाला रुचणार नाही. पण जर का तुम्ही अशा पद्धतीनं मला खोटं ठेवत असाल, त्या डॉक्टरांना खोटं ठेवत असाल, तर मला देखील न्यायालयामध्ये जायला लागेलच. नव्हे त्याच्या आधी मला चौकशी करायला लागेल. मी सीबीआय चौकशी मागेल ह्या सगळ्या घटनेची. आणि येऊ दे उद्धव साहेबांना पुढं सांगायला, कारण मी होतो तिथं कुठल्या बाकड कुठल्या बाकड्यावर झोपत होतो. तुला आता कावीळ झाले, तुला दिसत कसं आहे बाबा, तुला दिसणार नाही आता. बोला.
चौदा दसरा मेळावे बाळासाहेब गेल्यानंतर झाले. रामदास कदमांना हे आत्ता का आठवलं? कारण महानगरपालिका निवडणुका येत आहेत म्हणून त्यांना हे आठवलं असं त्यांचं म्हणणं आहे.
मग उद्धवजींनी सांगावं ना, बाळासाहेब असताना सगळ्या मेळाव्यामध्ये मला बोलायला दिलं, मग बाळासाहेब गेल्यानंतर एकाही मेळाव्यामध्ये मला बोलायला दिलं काय त्यांनी सांगावं, दाखवावं, त्यांनी दाखवावं ना, त्या हिंमत असेल तर. हे वास्तविक आहे, वास्तव आहे. इव्हन बाळासाहेब असताना मी कुठं बसायचो, किती नंबरला, बाळासाहेब गेल्यानंतर मला किती नंबरला बसवायचे, मग नाव लिहून ते खुर्ची होती. या काही जगानं पाहिलंय, पाहिलंय ना.
नाही, नाही.
बाळासाहेब दोन हजार बाराला गेले, त्यानंतर चौदाला तुम्हाला मंत्रिपद दिले असंही त्यांनी.
असंही सांगितलं.
चौदाला मला मंत्रीपद दिलं, ते लोक हसतील म्हणून नाईलाजाने त्यांना द्यायला लागलं. आणि कुठलं खातं दिलं मला? इन्व्हायरमेंट खातं. हे खातं कधी होतं का? कोणी बघितलं होतं का आतापर्यंत? इन्व्हायरमेंट खातं कोणी बघितलं होतं का आतापर्यंत? नव्हतं ना. काहीतरी मला द्यायला पाहिजे मंत्री म्हणून ते खातं मला दिलं आणि हे खातं घ्या नाही का बस. पण त्या खात्यामध्ये मी इतका अभ्यास करून ते खातं उजेडात आणीन असं त्यांना वाटलं नव्हतं, त्यांना त्यांना कळलं नव्हतं. त्या खात्यात देखील मी अभ्यास करून घेतला आणि महाराष्ट्राला न्याय दिला, प्लास्टिक बंदीसारखा निर्णय घेतला घेतला ना मी. तर चौदाला दिलं असेल तुझी तुझा नाईलाज होता म्हणून दिला, पण नंतर तू दिवाकर रावते रामदास कदम यांना बाजूला ठेवून अपक्षानं काय घेतलं ते सांगा ना. मग अपक्षांचा या पक्ष वाढवण्यासाठी काय संबंध होता?
आणि अनिल परब बोलणार कोण? बोलू ना उद्धव उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे बोलू देत ना.
ते त्याला दोन प्रश्न आहेत, कारण नेहमी अनिल परब बोलतात, उद्धव ठाकरे का बोलत?
उद्धव, माझं तेच म्हणणं आहे, उद्धव ठाकरे बोलू देत ना. काय तुला प्रॉपर्टीचा हिस्सा पण दिलाय का मातोश्री मधला अनिल परबला? बोलू देत त्यांना. आणि वास्तव आहे, दिवाकर रावते, रामदास कदम या दोघांच्या आमदारक्या पण काढल्यात, मंत्रीपद पण काढलं, कशासाठी? आणि अपक्षाने घेताय तुम्ही, काय योगदान होतं अपक्षांचा? आणि हेलिकॉप्टर पाठवून तुम्ही अपक्षांना आणलीत, बोलवलीत, वा रे वा.
नाही, पण प्रत्येक वेळी रामदास कदमांनाच काय टार्गेट केलं जातं?
बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूपत्राबाबत जयदेव जयदेव ठाकरे
बाळासाहेब असते तर रामदास कदम साहेब असते तर रामदास कदम, दिवाकर रावते दोघेही मंत्रिमंडळामध्ये असते.
भाई
जयदेव ठाकरेंनी
मी दाव्याने सांगतोय.
भाई पण दरवेळेस तुम्हाला टार्गेट करण्यात येतं.
देखील
तुमच्याकडे काही अशा गोष्टी आहेत ज्यांच्या त्या अडचणी वाढू शकतात, त्यांच्या म्हणून तुम्हाला
अहो मीच काय, माझा मुलगा विधिमंडळामध्ये गेल्यापासून पहिल्या दिवसापासून अनिल परब राजीनामा मागतोय. हा फोटो घे, तुझा माणूस आहे, दे राजीनामा. हा फोटो घे, तुझा माणूस आहे, दे राजीनामा.
बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूपत्राबाबत जयदेव ठाकरेंनी देखील आक्षेप घेतले होते, कोर्टात देखील गेले होते. आपण देखील त्यावर आक्षेप घेतले. नेमकं काय यामागे थोडं?
मी अजून आक्षेप घेतला नाही, तुम्ही चुकीचं बोलताय, माझ्या तोंडामध्ये घालताय. अजून मी आक्षेप घेतला नाही, माझ्या तोंडात चुकीचं घालून मला तुम्ही प्रश्न विचारताय, तर तो आपल्या शब्दापर्यंत मागे घ्या. योग्य वेळेला मी योग्य ते बोलणार आहे.
पण ठिसा संदर्भात.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्यामुळे आपण
जर काय जयदेवनी त्यावेळेला ऑप्शन घेतलं होतं तर आपलं बघायला लागेल काय झालं ते नेमकं, त्यात वास्तव काय ते बघायला लागेल. ते शासनाला मी पत्र देईन, याची माहिती घ्या, देईन ना, काय अडचण आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूपत्राबाबत किंवा दोन दिवस मृतदेह बाहेर ठेवला असं आपण म्हटलं, हा जो काय शिंदे गटाचा सुपडा साफ होणार.
बाहेर ठेवला नव्हता, बाहेर ठेवला नव्हता. शिंदे गटाचा सुपडा साफ होणार आहे की उद्धव ठाकरेचा महाराष्ट्रात झालाय, पूर्ण सुपडा साफ झालाय, काय शिल्लक नाही. आणि ज्या मराठी माणसाला तीस वर्षामध्ये मुंबईच्या बाहेर ज्या उद्धव ठाकरेंनी घालवलाय तो मराठी माणूस या उद्धव ठाकरेचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही, मी विश्वासाने बोलतोय. काय केलं मराठी माणसासाठी? ज्या शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाच्या न्यायासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्यांनी शिवसेना जन्म दिला, तीस वर्ष तुझ्या हातामध्ये महानगरपालिका होती, तीस वर्षामध्ये तू मराठी माणसासाठी काय केलं याचं फक्त उत्तर दे आणि मग कोणाचा सुपडा साफ होणार कळेल.
सर त्यांनी
बोला.
सर त्यांनी असे आरोप केले का एकनाथ शिंदे जेव्हा बंड केला होता तेव्हा तुम्ही अनेक चॅनल फोटो दिले होते का उद्धव ठाकरेंची साथ मी कधीच सोडणार नाही, आणि आज मात्र एकनाथ शिंदे बरोबर.
मी असं कधी बोललो नाही. मी त्यावेळेला ढसाढसा घडलोय आणि उद्या महाराष्ट्राने पाहिलंय. हा चमचा बोलणार कोण आहे हे बोलू नाही उद्धव ठाकरे यांना, बोलू देत ना, बोलू देत ना. आणि म्हणून म्हणून उद्याच्या सोमवारी मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटेन. मी याबाबत सगळी चौकशी व्हावी, सीबीआयची चौकशी लावा, तेही पाहीन. आणि माझ्या पत्नीच्या बाबतीत जो बोलला आहे, मी आज आपल्याला सांगतोय, मी न्यायालयामध्ये जाणार. जी मानहानी माझी महाराष्ट्रामध्ये केली, आज माझी माझी पत्नी जाईल त्याच्या विरोधामध्ये.
माझी पत्नीच जाईल. अरे तुम्ही कसले राजकारणी आहे, असे महिलांचे, बायकांचे, कुणाच्या आणि कुणाच्या आईचा बदनामी करून तुम्ही राजकारण करायला लागलात, तो तुमच्या जिंदगानी होते. कसलं राजकारण करताय?
हाताचे
सायली
तुम्हाला तुम्हाला स्विस बँकेतले अकाउंट कसं ऑपरेट करायचं हे समजतं असं त्यांनी म्हटलेलं आहे.
असं त्यांनी म्हटलं.
हातांचे ठसे घेऊन तिकडचे पैसे काढले जाऊ शकतात हे रामदास कदमांना कसं माहिती असं सवाल तुम्ही.
अरे बाबा, ज्या वेळेला मी उद्धवजींना सांगितलं की साहेब आपण साहेबांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवूया का, कारण त्यांचे पाय आमच्यासाठी दैवत आहेत, आम्हाला कामाला येतील, तर नाही रामदास भाई आपण हाताचे ठसे घेऊन ठेवलेत. उद्धवजी मला बोलले, उद्धवजी मला याला काय माहिती आहे का, हा हा गधोळा आता तर पत्रकार परिषद घ्यायला लागला, याला काय माहिती आहे?
त्यांचं
आणि म्हणून मी काल म्हटलं की दोघांची टेस्ट व्हावी, बेन टेस्ट व्हावी ना.
त्यांचं तेच त्यांचं तेच म्हणणं आहे, ते ठसे नव्हते, ते मोल्ड्स होते आणि तेच मोल्ड्स वर्षावरती देखील होते आणि स्टेडियममध्ये देखील, सारा स्टेडियममध्ये देखील ठेवण्यात आले होते.
कधी ठरवून आली मी नाही कधी पाहिले नव्हते, मी कधी पाहिले नाही, त्यांनी बघितले असेल एकट्याने, आम्ही नाही. असं तर चांगलं आहे, मग चांगलं आहे ना.
भाई, त्यांच्याकडून असं देखील सांगण्यात आलं की मी विभाग प्रमुख होतो आणि माझ्याकडेच सगळी जबाबदारी होती बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू झाला.
अरे सोड रे, तुझी कसली जबाबदारी होती? तिथं ज्या वेळेला त्यांचा निर्णय झाला दोन भावांचा की बाळासाहेबांना सकाळी घेऊन जायचं हे मला कळलं, तर मी जाऊन भांडलो त्यांच्याकडे. तू काय सांगतो जबाबदारी होते असेल ना, हा ट्रक त्यांनी सजवला हे मला माहिती आहे, ट्रक त्यांनी सजवला हे मला शंभर टक्के माहिती आहे, पण निर्णय मी बदलला, निर्णय मी बदलला होता.
पण भाई, अँब्युलन्सनी नेऊन शिवाजी पार्कला त्यांना अंत्यदर्शनासाठी ठेवायचं असं प्लॅनिंग होतं आणि असं
मी जे वास्तव आहे ते बोललोय. त्यानंतर मी उद्धवजींच्या गेलो मातोश्री आतमध्ये, मी भांडलो त्यांच्याकडे, म्हटलं साहेब आमचे आहेत आणि आम्ही गपचूप ॲम्ब्युलन्समधून घेऊन जाऊन देणार नाही, आम्ही ट्रकमधून साहेबांना घेऊन जाऊ. मला म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटतं तुम्ही करून घ्या. हे बोलले उद्धवजी त्यावेळेला बोलले. तू असेल विभाग प्रमुख ना, आज विभाग प्रमुख काय, आज तू मातोश्रीचा मालकच झालायस.
ज्यावर रामदास
तेव्हा तू विभाग प्रमुख होतास, आज तू मातोश्रीचा मालक झालायस, तूच पत्रकार परिषद घेतोय. अरे बोलू ना उद्धव उद्धवजींना बोलू देत ना. कुठले मोल्ड आहेत, काय काढलेत मोल्ड, ते एकदा मला बघू दे, बघेन एकदा जाऊन, चांगलं असेल असेल तर स्वागत.
रामदास कदम झोपतो तो बाकडा शोधतोय मी असं.
लवकर शोध, उशीर होईल ना आता शोधायला. अरे मातोश्रीमध्ये सोफे आहेत, ऑफिस आहे आतमध्ये, आतमध्ये सोफा आहेत, दोन सोफे आहेत समोर समोर आतमध्ये. एका मी मी काय नवीन माणूस आहे, नवीन माणूस आहे मी, कोणा सांगतोस तू? आता मी सोफ्याच्या ऐवजी बाकडा म्हणला असेल, पण आहेत ना सोफे आतमध्ये आहेत ना.
बाळासाहेबांची बॉडी दोन दिवस ठेवली असा आपण जो आरोप केला, यावरती उद्धव ठाकरेंना पत्रकारांनी पुण्यात प्रश्न विचारला, त्यावरती उद्धव ठाकरे असे म्हटलेत की मी नमक हराम आणि गद्दारांना उत्तर देत नाही.
मी पुन्हा एकदा सांगतोय, पुन्हा हा, अरे आता गद्दारी बाळासाहेबांसोबत तूच केली असतील तर तू उत्तर काय देशील मग?
बाळासाहेबांच्या मृतदेहासोबत जर तू गद्दारी केली असती तर तू काय उत्तर देशील? आणि नमक हराम कोण आहे? तू किती मीठ आमच्याकडनं खाल्लंयस? उद्धव ठाकरेंनी किती नमक आमच्याकडनं खाल्लंय तो विसरला असेल, आम्ही नाही विसरलो, कारण आम्ही नमक नेऊन दिलेलं आहे. नमक हरामी तू केलेस, आम्ही काय केली सांगावं? नमक नाही घेतलं आमच्याकडून, मीठ नाही खाल्लं आमचं.
भाई भाई दुसरं
उद्धव ठाकरेंनी आपण सांगितलं की शिवसेना पक्ष माझाच आहे, निवडणूक आयोगाला अधिकार नाही हे चिन्ह आणि पक्ष देण्याचा.
तर त्याविषयी मी आज काय बोलणार नाही, तो विषय माझा नाही.
भाई काही वर्षांपूर्वी
भाई पण सात
पक्ष मी चालवत नाही, तो विषय माझा नाही.
भाई
भाई काही वर्षांपूर्वी राज ठाकरेंनी आरोप केले होते बाळासाहेबांना चिकन सूप आणि तेलकट वडे दिले जातात, अशा पद्धतीची ह्या सुद्धा खऱ्या घटना आहेत का?
वडे वडे दिले.
तुम्ही मातोश्री
नाही, ते मला वाटतं थापाला आपण विचारलं तर वास्तव काय ते कळेल. मी इतका खाली कशाला जाऊ, इतकं खाली मी जाणार नाही. पण थापा अजून जिवंत आहे. थापाला आपण विचारलं, त्याची स्टेटमेंट घेतली तर वास्तव आपल्याला कळेल काय ते.
भाई पण सायली बार
म्हणजे राज ठाकरे बोलले त्यामध्ये किती तथ्य आहे की नाही हे कळेल ना तुम्हाला.
भाई सातत्याने आपल्या पत्नींवरती आरोप करण्यात येते सायली बार रेस्टॉरंटच्या वेळेस पण, म्हणजे रामदास भाईंसंदर्भात दुसऱ्या काही गोष्टी मिळत नाही म्हणून कौटुंबिक विषय काढले जात आहेत.
अगे तुम्ही माझ्या पत्नीचा विषय काढता, जी घटना ब्याण्णवला घडली, ब्याण्णवला घडले घडले आणि मी माझी पत्नी त्यातून बाळासाहेब स्वतः आले होते, याला लाज वाटली पाहिजे. स्वतः साहेब त्यावेळेला जसलोक हॉस्पिटलमध्ये येऊन बसले, साहेबांनी सगळ्या डॉक्टरांची मिटिंग घेतली आणि माझ्या पत्नीला वाचवले. आणि तुम्ही आमची बदनामी करता काय? पुष्पाताई हिरे त्यावेळेला मंत्री होत्या, त्या स्वतः येऊन बसायच्या हॉस्पिटलला, स्वतः हॉस्पिटलला बसायच्या. साहेब स्वतः आले होते जसलोकमध्ये आणि तुम्ही बदनामी करताय आमची. याचं उत्तर मी देईन त्याला आता, कायद्यानं उत्तर देईन.
कदम साहब, हिंदी में आप बता दें, ये जो पूरा आरोप लगाया है अनिल परब ने, इस आरोप पर आप।
सब आरोप झूठा है. वो बोलते हैं मैं मानहानि का मानहानि का दावा डालूंगा, पैसा मिले मिलेगा मुझे, मैं बांटूंगा. तो उनके पास केबल का पैसा तो बहुत है ना, अब उनको मालूम नहीं, वो केबल की मैंने जांच लगाई है अभी. अनिल परब के साथ कहा कितने कितने पार्टनर है, उसके पिताजी के नाम पे, उसके बहन के नाम पे, उसके नाम पे, वो सबकी जांच मैंने लगाई है. उसको अभी तो पता नहीं, पता नहीं है. तो पैसा बहुत उसके पास है, तो पैसा मिलने के लिए वो अगर कोर्ट में जाता है, बाला साहब के लिए नहीं जा रहा है वो <laughs> तो अच्छी बात है.
भाई, आप दो सवाल है. एक तो किन आधार पर आप यह आरोप लगा रहे हैं कि दो दिनों तक संभवतः उनका शव रखा गया होगा और पड़ी है?
देखिए देखिए जो डॉक्टर बाला साहब के ऊपर उस वक्त वो जांच कर रहे थे, वो डॉक्टर ने मुझे खुद बताया कि कदम साहब उस उस, उस टाइम ऐसा ऐसा हो गया, हम लोग बोल गए कि आप जाहिर करो, लेकिन नहीं हुआ दो दिन. वो डॉक्टर ने मुझे बताया, मैंने बोल दिया.
आपने
तो ये क्या मेरा खुद का भी बयान नहीं ना, मैंने भाषण में भी उनका उल्लेख किया डॉक्टर का. तो उन लोग डॉक्टर को पूछना चाहिए ऐसा क्यों बोला भाई, बोलना चाहिए, पूछना चाहिए. और कल अभी छोड़ो, अभी मैं इसकी जांच करने के लगाऊंगा, सी बी आई की जांच होनी चाहिए उसकी, तो दूध का दूध पानी का पानी हो जाएगा. फिर ये महाशय कोर्ट में जाके क्या करते हैं मैं देख लूंगा, देख लूंगा ना,
सीएम साहब सीएम साहब को पत्र भी लिखने वाला भी सब उस बारे में।
खुद जाके मिलूंगा, मैं खुद जाके मिलूंगा.
सर, इसमें एक इम्पोर्टेंट बात यू बी टी के नेता हाईलाइट कर रहे हैं कि ये मा, ये मामला अभी क्यों उठाया जा रहा है, जबकि उनकी डेथ हुए बारह तेरह साल हो गए, तो अभी।
तो जब मेरी मेरी पत्नी का तिरानवे में हुआ था तो अभी क्यों निकाला उसने? वो जो वाकया हुआ था वो तिरानवे में हुआ था, बानवे में हुआ था. ये तो दस साल हुए अभी, तो चालीस साल पहले की बात. अभी तो, तू था जब भी देखने को गांव में क्या हुआ था, अनुभव था जब ये गांव में खेड़ में उस वक्त गाड़ी भी नहीं थी मेरे पास. मेरे मिसेस को मुंबई में लाने के लिए उस वक्त गाड़ी भी नहीं थी. क्या किया मेरे जान को मालूम है नहीं. तो तू क्या बोल रहा है, नमक चढ़ा है हमें जख्म के ऊपर?
भाई, आपने कहा है कि एक बलि का आरोप लगाया है परिवार पर आपके ऊपर, तो किस तरह बलि बलि का एक आरोप लगाया?
वो एक बकरा दिया, मैं बोला ना, वो वो जो बोलने वाला था मेरे पास, वो बोला अनिल परब जैसा आदमी था. अभी देखेंगे, जब चंद्रग्रहण था रात को, तभी चंद्रग्रहण में बारह बजे ये वाकया हुआ है कोळीवाड़े में, स्मशान में. एक बिल्डर भी था उनके साथ में, वो बकरा वो दो आदमी लेके आया था जो नंगे थे दोनों भी.
भाई, दो चीजें, एक तो नार्को टेस्ट को लेकर वो आपको चैलेंज कर रहे हैं, क्या आप उसके लिए तैयार हो?
तैयार हूँ, बिल्कुल बिल्कुल तैयार हूँ. बोलो कभी दोनों का होना चाहिए, उद्धव का भी मेरा भी. तैयार बिल्कुल, आज तैयार हूँ मैं.
भाई, इसके अलावा आप चूंकि नार्को टेस्ट के लिए तैयार है, आठ दिनों तक आप वहीं पर थे दिन रात, क्या घटनाक्रम था अगर कुछ बता ताकि आपकी बातों को और पुख्ता भी।
नहीं नहीं, मैं कल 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 बता दिया, कल बता दिया. साहब बीमार थे, हम लोग सब जाते आते थे वहां, रात को सोते भी थे. मिलिंद नार्वेकर वो बाला साहब के बंगले में मातोश्री के बाजू में जो गेस्ट हाउस है, मिलिंद नार्वेकर वो गेस्ट हाउस में सोता था, पूछो उसको. और वो बेचारा भी सुबह घर में जाके वापस आता था. तो ये वाकया है, इसको क्या पता है?
मानहानि का मुकदमा आप पर करने वाले हैं, इस तरह का आरोप दावा उन्होंने किया।
अभी मैं ही करूंगा उनके ऊपर, <laughs> अभी मैं ही कर लूंगा. और ये जो बात है उसकी मैं जांच लगाऊंगा कि जो डॉक्टर है वो झूठ बोल रहे हैं क्या?
महाराष्ट्र में फिलहाल बाढ़ की परिस्थिति है, लाखों।
इसी सर इसी पे कंटिन्यू, आपके आरोपों पर आज जब पुणे में उद्धव ठाकरे जी से सवाल पूछा गया तब उन्होंने आपके लिए असंवैधानिक शब्दों का प्रयोग किया, उस पर आप
मैं वही बोल रहा हूं, मैं वो नमक जो है वो नमक उद्धव ठाकरे ने हमारा खाया है. नमक हराम उद्धव ठाकरे है, वो झूठ बोल रहे हैं.
वो झूठ सबको गाली देते हैं. वो वो पंतप्रधान जी को गाली देते हैं, अमित शाह जी को गाली देते हैं, मुख्यमंत्री को गाली देते हैं, एकनाथ शिंदे को गाली देते हैं. उनका दिमाग ठिकाना पे है, वो पहले देखना पड़ेगा. एक अच्छा डॉक्टर उनको चाहिए अभी, ऐसा मेरा कहना है उनके लिए.
क्या क्या नमक था ये कब कब या
बस वो समझने वालों को इशारा काफी होता है.
सर, कुछ गद्दार शब्दों का भी प्रयोग किया गया है उस वक्त बाइट देते समय.
आपके आपके प्रति?
कौन गद्दार है? मैं? अरे जब राणे गया पार्टी से तब एक साल ये उद्धव ठाकरे मुझे गाड़ी के सामने पहले सीट पे बिठा था, फिर बाहर निकलता था मातोश्री में. तो गद्दार होता तो मुझे क्यों क्यों बिठाता ऊपर सामने कुर्सी पे? तुम्हारा जान बचाने के लिए मुझे बिठाता था आगे. वो भूल गए दिन. आज आज मैं गद्दार हो गया. गद्दारी बाला साहब से किया है उद्धव ठाकरे ने. मुख्यमंत्री बनने के लिए सोनिया गांधी के पाव के पास जाके बाला साहब की शिवसेना गिरवी रख दी इसने. गद्दार ये है. हम लोग कैसे हो सकते हैं? हम लोग कैसे हो सकते हैं?
किसी नेता ने कहा है कि नगर सेवकी का चुनाव आ रहा है, कुछ समय कुछ पहल पहल रह चुके हैं, ये सारे षड्यंत्र उसी के दावे पे की जा रही है, नेतागिरी की जा रही है।
कुछ नहीं, वो कॉर्पोरेशन का इसका कुछ संबंध नहीं. कॉर्पोरेशन में तो उसका साफ होने वाला है, कुछ कुछ बचने वाला नहीं. थोड़ी बहुत इज्जत बाकी है ना अभी, थोड़ी बहुत, वो भी होने वाली नहीं है. सब साफ हो जाएगा. वो जितना सबको गाली देगा ना उतना साफ हो जाएगा वो बिल्कुल.
बाढ़ परिस्थिति की वजह से जो हजारों किसानों का नुकसान हुआ है, नहीं नहीं उसी से रिलेटेड है, तो वहां पे।
प्लीज कुछ सवाल नहीं थे. और सीएम सीएम को पूछ लो, डेप्यूटी सीएम को पूछ लो, मेरा ये नहीं है सब्जेक्ट नहीं.
ज्या पद्धतीने म्हणजे या अधिवेशनामध्ये दोन खुलासे कदम कुटुंबियांसंदर्भात अनिल परबांनी केले, ते म्हणतायत की येणाऱ्या अधिवेशनामध्ये याच्यापेक्षाही गंभीर खुलासे आहेत ते आम्ही करणार.
तू पर्यंत बकरे कापलेस का ते सांग, हा की नाही सांग. तूच होतास का ते सांग पहिल्यांदा. अरे कसले आरोप करताय तुम्ही? अख्ख्या मंत्रिमंडळामध्ये फक्त एकटा योगेश कदम तुम्हाला दिसतो, फक्त रामदास कदम तुम्हाला दिसतो. पहिल्या दिवसापासून फक्त योगेश कदम, फक्त योगेश कदम. फोटो दाखवायचे राजीनामा दे, फोटो दाखवायचे राजीनामा दे. तुझ्या बापाचे अवकाश आहे, ठेव राजीनामा दे. तुला राजीनामा पाहिजे म्हणून त्याला का अख्खं मंत्रिमंडळ राजीनामा मागला कोणाचा ते नाही का होत. आणि म्हणून ही फक्त नौटंकी आहे. सुडाच्या भावनेने काम केलं जाते, सुडाचं सूड. कदम कुटुंबियांच्या भोवती सूड होण्यासाठी, योगेश कदमला पाडण्यासाठी उद्धव ठाकरेंनी जंगजंग पछाडले, जंगजंग पछाडले. अख्खा महाराष्ट्र घेऊन स्वतः खेडमध्ये आले होते. योगेश कदम आमदार असताना त्याला बाजूला ठेवून त्याच्या कार्यकर्त्यांचे राजीनामा घेतले आणि माजी आमदाराला सगळा फंड दिला आणि त्याच्या काय त्या त्या पदाधिकाऱ्यांनी नेमून टाकलं. आमदार असताना देखील सगळे प्रयत्न केले योगेश कदमसाठी, तरी देखील योगेश कदम निवडून आला. आता विधिमंडळामध्ये आला, राज्यमंत्री झाला, त्यांच्या नाकावर ठिचून ते त्यांना सहन होत नाही. म्हणून सुडाच्या भावनेनं योगेश कदमच्या पाठी पडले ते विधिमंडळामध्ये.
सर डॉ
अहो, असं कधी होत नाही.
मी पुन्हा सांगतो, मी पण बत्तीस वर्ष काढली विधिमंडळामध्ये, पण बिगर नोटीस एखादा आमदार आरोप करतोय आणि अध्यक्ष फक्त बघतोय असं कधी होत नाही. मी अध्यक्षांची माफी मागून सांगेन, हा नियम आहे. पस्तीस ती नोटीस दिल्याशिवाय आरोप करता येत नाही कुठल्या मंत्र्यावरती, हा नियम आहे. मग अध्यक्ष महोदयांनी त्यांना का अडवली नाही हा माझा प्रश्न आहे अध्यक्षांना. किंवा कामकाजात ते का काढलं गेलं नाही याचा अर्थ मी नेमका काय लावायचा मला कळत नाही का? मी नवीन माणूस आहे का?
बाळासाहेबांच्या शेवटच्या दिवशी मी स्वतः तिथे चोवीस तास उभे होतो. डॉक्टरांची पुरी टी, पूर्ण टीम होती.
अरे तू कशाला खोटं बोलतोय?
कोण?
अनिल परब धादांत खोटं बोलतोय.
त्यांनी
शेवटच्या दिवशी कोण कोण डॉक्टर होते त्याचे नाव सांगावे. चला त्यांनी शेवटच्या दिवशी कोण कोण डॉक्टर होते त्याची नावं जाहीर करून टाकावी. चला,
त्यांनी डॉक्टरचे नाव विचारले.
डॉक्टरांची नावं त्यांनी सांगावी. तो होताच की नाही डॉक्टर सोबत तो, त्यांनी नाव सांगावी.
भाई, क्या इस संदर्भ में आपकी शिंदे जी से बातचीत हुई है? उनका क्या कहना है?
नहीं.
आप उनके मंच पे उनके सामने आपने ये बात रखी थी?
नहीं, नहीं बात. नहीं नहीं, बातचीत नहीं हुई, बातचीत नहीं हुई. ओके, धन्यवाद.
सर, उन्होंने एक सवाल ये भी कहा कि एकनाथ शिंदे जी क्यों चुप है, उनको बोलना चाहिए. रामदास कदम जी के इस आरोपों पर, बाला साहेब के आरोपों पर शिंदे जी क्यों चुप है, उनका ये भी कहना.
उद्धव ठाकरे चुप क्यों है? उद्धव ठाकरे चुप क्यों है? मैंने तो ये कहा था कि वो डॉक्टर ने मुझे कहा कि ऐसी ऐसी बात कदम साहब हुई, ये बात बोला मैं, ये बात बोला था, तो वो चुप क्यों है? उद्धव जी बोलना चाहिए ना, उद्धव ठाकरे मुंह खोलना चाहिए ना.
मराठी शब्द होतो. उद्धव ठाकरे अं, त्यांचं म्हणणं असं आहे की एकनाथ शिंदे त्याच्यावरती गप्प का आहेत? एकनाथ शिंदेना हा विषय मान्य आहे का?
होय, मान्य आहे, मान्य आहे. मीटिंग झाल्यानंतर स्वतः एकनाथ शिंदे मला फोन केला होता, फोन केला होता. आणि मान्य नाही होता प्रश्न कुठे येतो? प्रश्न येतो कुठे? तो हा म्हणतो शेवटच्या क्षणापर्यंत मी डॉक्टर मी होतो. कोण डॉक्टर होते सांग मला तू.
गप्प काय ते?
एकनाथ शिंदे गप्प काय ते असे एकनाथ शिंदे बोलत नाही.
मी मी नेता आहे पक्षाचा, मी एकनाथ शिंदे पक्षाचा ज्येष्ठ नेता आहे, मी सिनियर माणूस आहे, हे त्याला माहिती नाही, हे चमच्याला कुठे माहिती आहे? हे आता आम्ही बाहेर पडल्यानंतर हे नेते झालेत आणि हे पुढारी झालेत.
भाई, आपण म्हटलं की तुम्ही जे सांगितलं की बाळासाहेबांची पार्थिव जे होतं ते दोन दिवस ठेवण्यात आलं होतं मृत्यूनंतर, ते आपल्याला डॉक्टरांनी सांगितलं.
मला पुन्हा तुम्ही माझ्या हा बोला.
ते डॉक्टरांची नावं आपण सांगू शकाल?
हो, मी भाषणामध्ये बोललोय. तुम्ही माझं भाषण नेम नेमकं नीट ऐकून घ्या, मग तुम्हाला कळेल.
तुमच्या पुतण्याने आत्महत्या केली होती असं त्यांचं
फक्त- कोणी?
तो एक त्यांनी आरोप केला. तुमच्या काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली, त्याची पण चौकशी करा, नार्को टेस्ट
पुतण्याने आत्महत्या केली होती, त्याचा देखील चौकशी करा, त्याचा पण.
कुठल्या पुतण्याने आत्महत्या केली?
करा त्या विषयावर.
असं आमच्या कुठल्या पुतण्याने आत्महत्या केलेली नाही आतापर्यंत. माझ्या कुठल्याही पुतण्याने आत्महत्या केली नाही. हा महाराष्ट्राला फसवतोय, आमची बदनामी करून चाललंय व्हाया उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंचा स्वभाव आहे स्वतः बोलायचं नाही, इतरांना पुढे पाठवायचं, आम्हाला माहिती आहे. तर कुठल्या पुतण्याने आत्महत्या केली तर सांग म्हणा एकदा, नाव सांग त्याचं, नाव सांग ना. ते सगळ्याचं खोटं, सगळ्याचं खोटं. आणि चांगलं झालं तुम्ही मला बोलला तर मी आता पत्र पक्षाचे काढीन आणि या सगळ्या बाबीवरती मी न्यायालयात जाईन, न्यायालयात जाईन.
भाई, आज अनिल परब ने योगेश जी को भी कटघरे में खड़ा किया, बार के संदर्भ में उन्होंने सवाल उठाया, उस पर आपका?
मैं फिर से आपको बोल रहा हूं, मैं ये बार नहीं है, पैंतीस साल से होटल है और उसने लेडीज बार करके उसने विधिमंडल में कहा हमारी बदनाम की है, वो लेडीज बार नहीं है, नहीं है, खाली ऑर्केस्ट्रा उसमें. और यह हमने शरद शेट्टी नाम के सोसाइटी है उसको चलाने को दिया है, उससे एग्रीमेंट किया है, उसकी जिम्मेदारी है. तो जब मुझे पता चला कि एक उसमें एफ I R में लिखा है एक कोई लड़की अलग तरह से हवा उसका था, हमने इमीडिएट उसको नोटिस दिया, होटल से उसको निकाल दिया, होटल को लॉक भी लगा दिया.